Congress नेते Rahul Gandhi यांनी Waynad लोकसभा मतदारसंघ सोडण्याचा निर्णय घेतलाय. ते Raybareli चे खासदार राहतील. याबाबत माहिती देताना पक्षाचे अध्यक्ष Mallikarjun Kharge यांनी सांगितले की Waynad जागेवर होणाऱ्या पोटनिवडणुकीत Priyanka Gandhi या Congress च्या अधिकृत उमेदवार असतील. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींनी Waynad आणि Raybareli या दोन्ही जागा जिंकल्या होत्या. नवी दिल्लीतील पक्षप्रमुख Mallikarjun Kharge यांच्या निवासस्थानी झालेल्या चर्चेनंतर Congress च्या सर्वोच्च नेतृत्वाने पत्रकार परिषदेत हा निर्णय जाहीर केला. Congress च्या या निर्णयानंतर राज्यातील Congress नेत्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. Congress नेत्या सोनिया गांधी 17 मे रोजी Raybareli येथील एका निवडणूक सभेत म्हणाल्या होत्या की मी आपला मुलगा Raybareli च्या जनतेला सोपवत आहे आणि राहुल तुम्हाला निराश करणार नाहीत. 20 वर्ष खासदार म्हणून काम करण्याची संधी दिल्याबद्दल सोनिया गांधी यांनी जनतेचे आभारही मानले. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षासोबत आघाडी करून लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या Congress ने राज्यातील 6 जागा जिंकल्या आणि समाजवादी पक्षाने 37 जागा जिंकल्या होत्या.